नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात नाही. आज आहे मंगळवार, रात्र झालेली आहे. आम्हाला जायचे आहे दापोलीला. शुक्रवारी वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे ट्रक केलेला सामान घेऊन जाण्यासाठी. तर त्या ट्रकमध्ये आम्ही म्हणजे मी, अमोल, अर्णव, अन्वी आणि रितिशा बसलेलो आणि पुढे ड्रायव्हरच्या बाजूला पप्पू बसलेला. तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी हा, खूप छान वाटलं प्रवास हा. आणि बाकीचे घरातले जे सिनियर सिटीजन होते ते फोर व्हीलरमधून मागून येत होते. तर हा आमचा होता प्रवास. झाली सकाळ, बुधवारची सकाळ ही. महाडला हा व्हिडिओ मी केलेला. गाडी खूपच हलत होती, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ नाही बनवता आले. तर महाडवरून आम्ही आंबेत मार्ग दापोली गाठणार होतो. तर भरपूर कामं आहेत. सगळ्यात आधी आम्ही आत्याकडे उतरलो, पप्पांच्या चुलत बहिणीकडे. तिथे चिकनचा तिने प्रोग्राम ठेवला. त्याच्या आधी आम्ही सगळ्यात आधी गाडी नेली पप्पांच्या घरी नेली, कारण सामान लोड करायचं होतं तिकडे. सामान लोड करून झाल्यानंतर आम्ही आत्याकडे जाणार. तर इथे महाड सोडल्यानंतर मधी वॉशरूमला जाण्यासाठी ड्रायव्हर काकांनी गाडी थांबवली आणि तिथून आम्ही निघालो दापोलीला जायला. तर खूप छान एक्सपिरियन्स होता हा आमचा. म्हणजे फोर व्हीलरमधून न जाता ट्रकमधून गेलो. तर जस्ट गाडी थांबवली, मांडव घालत होते. मांडव घालायचा कार्यक्रम चालू होता. तर पटकन आम्ही आत्याकडे गेलो, आंघोळ वगैरे केली. अन्वीही आंघोळ करत होती. मस्त चिकन आणलं. अन्वीला गरम गरम पाण्याने आंघोळ घालून घेतली. अमोलने इथे चिकन साफ केलं, थोडे बारीक बारीक पीस करून घेतले. तर मस्तपैकी चुलीवर चिकन करायचं होतं. त्या आत्याला सांगितलं आम्ही, कारण आमच्या हातचं खाऊन आम्हालाच कंटाळा आलेला. वहिनीबाईंनी ते पीठ मळून ठेवलेलं. आत्या पान खायची तयारी चालू होती. बाकीचे कांदा बिंदा कापून दिलेला होता त्यांना. अर्ध्या जणांची इथे आंघोळ्या चालू होत्या. घराची वास्तुशांती आहे, त्याच्यामुळे घरात काही वॉशरूम म्हणजे आंघोळ वगैरे असं काही शिजवायचं वगैरे नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही आत्याकडेच थांबलेलो. आंघोळ वगैरे झाल्यानंतर वाटप काढून घेतलं आणि चिकनला फोडणी आत्या देणार होती, तर ती फोडणी कशी दिली हे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते मी. तर चुलीवरच चपात्या करायचं ठरवलेलं, त्याच्यामुळे बाजूला तवा ठेवून घेतला. फर्स्ट टाईम मी चूल पेटवली. माणसं बरीच असल्यामुळे चपात्या खूप होत्या, त्याच्यामुळे आम्ही टप्प्याटप्प्याने बसवतो. तर अमोलनी छान असे बारीक पीस एक समान केलेले, त्याला अद्रक लसूणची पेस्ट लावली. हा काजू आहे. आत्याकडे हा डॉगी आहे, त्याला 8 पिल्लं झालेली तिला. खूप काजूची झाडं आहेत आणि आंब्याची ना कलमं लावलेली होती इथे. ऊन खूप आहे गावच्या ठिकाणी पण. काजूच्या बिया आम्ही आत्याकडे आलो ना तर काजूच्या बियांची भाजी ती डेफिनेटली करतेच करते. तर आईसाठी काजूची भाजी केलेली तिने, मी बटाट्याची भाजी केलेली आणि आमच्यासाठी चिकन. काजूच्या बिया घेतलेल्या आहेत, जसं वेळ मिळेल तसं भाजणार आहोत. ती ही व्हिडिओ लवकरच टाकेल. तर चुलीवरच्या चपात्या चालू झालेल्या आहेत इथे करायला. सगळ्यात पहिला टर्म आहे वहिनीबाईंचा, कारण तृषा झोपलेली होती. अमोलला सांगितलं आत्या चिकनला फोडणी देईल तसं तुम्ही व्हिडिओ करून ठेवा, मी अन्वीचं काम करून घेत होती. गावी गेलो ना की, आणि गावठी कोंबडी होती हां, तर चुलीवरची चिकन अप्रतिम लागतं. ॲक्च्युली चिकन वडे करते आत्या नेहमी, पण आम्हाला सामान लावायचं होतं खूप घरी जाऊन. ही त्यांची मनी होती, तर आत्याने फोडणीला तयारी केलेली आहे. कसं केले हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, मी स्पीच त्याची देणार नाही आहे, कारण खूप प्रवास करून दमलेलो. सारखं ट्रकमध्ये खूप सामानाचा लोड होता आणि खड्डे, स्पीड ब्रेकर, सारखं आदळआपट होऊन होऊन ना झोप पूर्ण झालीच नाही. आणि हे तिन्ही मुलं आमच्याबरोबर गाडीतच होते, त्याच्यामुळे मीही नाही झोपली, पप्पूही नाही झोपला आणि अमोलही नाही झोपलेले. हे आहे आमचा दुसरा मेंबर चपाती करण्यासाठी. तृषा उठली म्हणून वहिनी तिकडे गेल्या. गावच्या साईडला ना वाटप आधी नाही टाकत, फोडणी देऊन कांद्यामध्येच लाल मिरची पावडर वगैरे टाकून चिकन वगैरे घेऊन विदाऊट मीठ टाकता आधी चिकन शिजवून घेतात, हे मला आत्या बोलली तिकडे.
तर आता तिने झाकून ठेवलेलं आहे. गावठी चिकन ना खूप लेट होतं शिजायला. इथे मी आईसाठी बटाट्याची भाजी टाकत होती, त्यासाठी लसूण, जिरं, मोहरी टाकून घेतलं आहे आणि कांदा टाकून घेतला आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं मी आईसाठी ना आत्याने काजूची थपथपीत अशी आमटी केलेली, म्हणून मला बोलली ती बटाट्याची भाजी कर. मग मी वाटपातच थोडीशी बटाट्याची भाजी केलेली आहे. हे लाल तिखट, हळद वगैरे टाकलं, मसाला टाकला, वाटपही 1 चमचा टाकून घेतलेला त्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकण मारून भाजी शिजवून घेतली. गावी ना गावच्या पाण्यामध्ये एवढा फरक असतो ना, त्याच्यामुळे जेवणाला खूप छान टेस्ट येते. मॅडम आमच्या उठल्या, त्याच्यानंतर मग मी बसली चपात्या करायला. माझ्या आधी माझी मावशीही बसलेली होती. आम्ही माणसं खूप असल्यामुळे चपात्या बऱ्याच होत्या, त्याच्यामुळे आळीपाळीने आम्ही बसत होतो. चिकन एका साईडला शिजत होतं, भात एका साईडला गॅसवर लावलेला होता आत्याने आणि आईचं व्हेज जेवणही झालेलं होतं. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर जेवून आम्हाला जायचं होतं घरी सामान काढायला. हे आहे ओरो. तर ही आहे काजूची थपथपीत भाजी जी आत्याने बनवलेली आहे, ही बटाट्याची भाजी. तर चला, सर्ग झालेला आहे. आम्ही आलो आहोत नवीन रूमवर. नवीन रूमची साफसफाई चालू झालेली आहे. संडास बाथरूम पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, लादी क्लीन करून घेतली आहे. 1 बेडरूम हॉल किचन आहे. तर साफ करायला बरीच माणसं आहेत आमच्याकडे, त्याच्यामुळे मी काही जास्त टेन्शन घेतलं नाही. मी फक्त माझा व्हिडिओ बनवायची कामं करत होती. नाही मी खरंच थोडंफार कामं नक्की केलीत. तर हे असं सामान सेटिंग करून घेतलेली. कपाट, लाकडाचं कपाट, लाकडाचं दिवाण, फ्रीज आणि म्हणजे असं किरकोळ वस्तू ज्या लागतात, अगदी मिठापासून ते रशीपर्यंत सगळं सामान आम्ही आणलेलं. दाराला ना कडी लावली नव्हती बाहेरून, तर ते काकाही आले, त्यांनीही ती कडी लावून घेतली पटकन. म्हणजे आम्ही सामान टाकलेलं ना त्याच्यात, त्याच्यामुळे आता लॉक करून आम्ही बिंदास आत्याकडे झोपायला जाऊ शकतो, कारण हा नवीन रूम आम्हाला पूजा होईपर्यंत वापरायचा नाही आहे, वास्तुशांती होईपर्यंत.
खूप वर्षाचं स्वप्न होतं माझ्या पप्पांचं, भावांचं, ते पूर्ण झालेलं आहे. म्हणजे ॲटलिस्ट मुलं बोलू शकतात की आम्ही आता मामाच्या गावाला जाणार. तर इथे खुर्च्याही आलेल्या आहेत, मांडव पडलेला आहे बरोबर. बाकीची कामं बहुतेक उद्या होईल. हा व्हिडिओ कधी येईल माहिती नाही का, पण इथे ना दापोलीमध्ये जिथे आम्ही घर घेतले ना तिथे फुल नेटवर्क आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. तर हा आहे आमचा बाहेरचा व्ह्यू, जिथे मैदानात मुलं खेळत आहेत. मी विंडोमधून ह्यांची व्हिडिओ केलेली आहे. मागच्या साईडला जिल्हा परिषदची शाळा आहे आणि ऊन खूप आहे, पण ना अशी झळ लागत नाही आहे अंगाला, थोडासा थंडावा वाटतोय. तर ना इथे घरात शिजवायचं नाही आहे काय, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, म्हणून खूप कामं केल्यामुळे चहा प्यायची तलफ आली, म्हणून आम्ही गेलो दापोलीला. दापोलीला सह्याद्री अमृततुल्य म्हणून दुकान होतं, तिथे आम्ही 15 चहा घेतल्या आणि परत आणि गुड्डेची बिस्किटं घेतली, पाव घेतले आणि घरी आले, कारण टोटल सगळे दमलेले होते. तर हे बघा, हे सेटिंग केलेलं आहे. हे सोफा, हा छोटासा टेबल, मांडणीला भांडी लावून घेतलेली आहेत, फिल्टर, सगळंच थोडं थोडं सेटिंग करून घेतलेलं आहे. आणि हां, माझ्याकडून माझ्या आईपप्पांसाठी हा फ्रीज गिफ्ट म्हणून मी केलेला आहे वास्तुशांतीसाठी. ऑलरेडी खूप खर्च झालेला, ते होण्या होण्या चालू होतं, पण मला घ्यायची इच्छा होती म्हणून मी घेतलं. तर हा व्हिडिओ मी इथे संपवते. तर व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा. जमलंच तर रात्रीचा व्लॉग नक्की टाकेल, मच्छी करायची आहे तर.